हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी पूजेने चालू झालेली आहे. देवपूजा झालेली आहे सकाळची आणि आज टिफिन वगैरे काही बनवलेलं नाही आहे सकाळी, त्यामुळं डायरेक्ट आंघोळीनंतर देवपूजाच दाखवते मी. माझं रुटीन जे आहे तर ते चालू झालं आहे. तर झाडू वगैरे मारून घेतलं मी. आज काही फरशी पुसलेली नाही आहे, कारण तब्येत अजूनही थोडंसं नीट वाटत नाही, विकनेस जास्त जाणवतो आहे. तर हे पीठ आधीच मी मळून ठेवलेलं की सकाळी उठले तर मग म्हणजे टिफिन बनवायचं, जेवण भाजी चपाती म्हणून, तर काही उठले नाही. मग इकडं हा बटाटा थोडासा उकडलेला होता शिल्लक, तर मग म्हटलं आता पराठे बनवायचे विहीसाठी, मग तीही छान खाते, असं काही वेगळं बनवलं 2-4 दिवसातून. तर त्यासाठी आधी इथं मी बटाटा पूर्ण सगळा असा खिसून घेते, मोठा छोट्या असं खिसणीने बारीक. आणि ह्याच्यामध्येच थोडंसं चीज आहे, हे चीजचं क्यूब दिसतेच तुम्हाला साईडला, तर तो पेपरमध्ये रॅप करून ठेवायचा जर राहिला तर मग, तर तुम्ही राहिलेला होता तर तो असा रॅप करून ठेवलेला, तर तोही त्याच्यामध्येच मी आता व्यवस्थित खिसून घेते. खिसला की कसं छान असं सगळीकडं स्प्रेड होतो व्यवस्थित तो. आता ह्याच्यामध्ये एकदम बारीक असा कट केलेला कांदा घातला आहे, 2 कांदा एकदम बारीक चिरलेत मी इथं. थोडीशी कोथिंबीर, हळद थोडी घातली, थोडंसं गरम मसाला पावडर घातले. गरम मसाला पण एकदम थोडा घालायचा, जास्त नाही घालायचा. आणि ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं असं लाल तिखट घातलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. तर हे असं कधी तर ट्राय करायचं नवीन नवीन, म्हणजे मुलं पण छान असं खातात आणि हे हेल्दी पण आहे ॲक्च्युली. घरच्या घरी आपण बनवतो. बाहेर जर आपण पराठे वगैरे घ्यायला गेलो तर ते मैद्यामध्ये वगैरे बनवतात, तर त्यामुळं असं घरच्या घरी हेल्दी पराठा बनवायचा. तर मी इकडं पराठा बनवते आणि पाठीमागं विही बघा काय चालू आहे तिचं, दिसते तिची. ही जे असे कारनामे चालू असतात दिवसभर, मंदिरात लगेच काय तर कर, कुठं तर काय कर, म्हणजे हे तिचं दिवसभर कुटाने चालूच असतात, हे संपलं की ते, ते संपलं की हे. तर आता हे व्यवस्थित पीठ छान असं हाताने मिक्स करायचं, म्हणजे आपलं हे मिश्रण जे आहे तर ते हाताने मिक्स केलं की कसं एकजीव होतं, ते मीठ वगैरे कुठं राहत नाही. तर आता हे पीठ आधीच मी सांगितलंच रात्रीच मळून ठेवलेलं, तर ते व्यवस्थित परत आणि जरा थोडंसं मळून घेते. आणि एकदम छोटासा असा गोळा घ्यायचा आणि जास्त असं जे आपण सारण बनवलं आहे किंवा मिश्रण आहे म्हणून बॅटर ते, तर ते एकदम असं आतमध्ये घालायचं जेवढं शक्य होईल तेवढं. तर मी हे जास्त घेतलं आहे, म्हणजे जास्तच घातलं आहे, असं आपण कसं पुरण घालतो म्हणजे चपातीच्या गोळ्यामध्ये, तर तसं जास्तीत जास्त घातलं आहे, तर त्यामुळे थोडंसं हे बाहेर पण आलं आहे. तर व्यवस्थित आता हे लाटताना एकदम नीट लाटायला लागतं, कारण जर जास्त घातलं तर मग थोडंसं बाहेर येण्याचे पण चान्सेस जास्त असतात. तर थोडंसं असं असं हळूवार हळूवार करत मग मी असं व्यवस्थित सगळं लाटून घेतले आणि जेवढे पाहिजे तेवढेच 2-3च पराठे मग आमच्यासाठी बनवले. तर मग झालं आमचं दुपारचं जेवणासाठी, तर हेच तयारी झाली.
आणि मग त्याच्यानंतर बाकीची कामं मग थोडं थोडं. तर आज कपडे पण धुवायला पाणी पण नव्हतं, तर त्यामुळं कपडे वगैरे पण धुतले नाही आहेत मी, तसेच ठेवलेत. रात्री पाणी आलं की मशीनलाच लावून देईन, कारण तब्येत पण बरी वाटत नाही आहे मी सांगितलं. आणि थोडीशी कढी बनवलेली, तर एक चपाती पण माझ्यासाठी बनवलेली आणि थोडंसं पराठे पण. तर मग त्याच्यानंतर मग दुपारी काही व्हिडिओज बनवला नाही मी, थोडंसं एडिटिंग वगैरे केलं, एक दोन व्हिडिओ, एक व्हिडिओ अपलोड करायचा होता तर तो केला दुपारचा. आणि त्याच्यानंतर झोपलेलं, थोडंसं रेस्ट घेतली छान. आता फ्रेश वाटते संध्याकाळचं छान. बाळाची आंघोळ वगैरे पण झाली संध्याकाळची. आणि आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे माझी. तर जेवणामध्ये आज आता आमटीमध्ये शेवग्याची शेंग बनवायची आहे, तर थोडंसं कुकरला लावून घेते. आणि आता तेव्हापासून म्हणजे 2-3 दिवस झाला असं तोंडाला अशी चवच येईना, म्हणजे असं काही खाऊच वाटेना. तर त्यामुळं म्हटलं आज भात नाही बनवायचा, थोडीशी मॅगी बनवणार आहे असं म्हणते. तर बघू आता होईल तेव्हा खरं. तर आता इथे विहीला दूध पण थंड करून दिलं. नंतर संध्याकाळी कुकर तिकडे लावून दिला शेवग्याचा, म्हणजे शेवग्याचा कुकर शिजतोय तोपर्यंत माझा दिवाबत्ती होते. आणि या मगाशी मी दाखवलं व्हिडिओमध्ये, तर हिचं काहीतरी चालू होतं आणि हे मला माहितीच नव्हतं. तर तिनं दिव्यामध्ये पण पाणी घालून ठेवलेलं. तर ह्याच्यामध्ये दिवा लावण्यातच माझे 4-5 मिनटं गेले व्यवस्थित, कारण दिवा लवकर पेटतच नव्हता. तर इथं आता दिवाबत्ती केली मी. आणि आता नामाजपर्यंत मला वाटतं आठवडा होत आलं, झालेलंच नाही आहे, म्हणजे 5 ते 6 दिवस तरी नक्की झाले. तर आता दिवाबत्ती तर करते मी. मग तिथंच माझ्यासाठी थोडंसं चहा घेतला मी आणि पाणी पण प्यायचं, पाणी पण प्यायली नव्हती संध्याकाळी. मग तिथं बसूनच पाणी पण प्यायले आणि चहा पण घेतला आणि थोडंसं फ्रेश पण वाटलं. आणि आज आता म्हणजे उद्यासाठी गव्हाचं पीठ पण संपत आलेलं आहे, तर गहू पण काढायचे होते. तर सगळं ते गावाकडून आणलेलं, तर ते थोडंसं किडे वगैरे होतात, तर त्यामुळं धान्यामध्ये व्यवस्थित असं ते बांधून ठेवलेलं होतं. तर तेच सगळं मिस्टर काढत होते आणि विही पण त्यांना मदत करत होती. तर नंतर मग संध्याकाळी आमची इकडं मग माझी बाकीची जेवणाची तयारी चालू झालेली. आणि आज आणलेली जिलेबी. तर कधी स्वीट वगैरे काही आणलं तर आम्ही आधी प्रसादाला म्हणजे गणपती बाप्पांसमोर पण ठेवतो, देवाऱ्यासमोर पण ठेवतो. तर इथं आमचं तेच डिस्कशन चाललेलं की काय काय काढायचं आहे वगैरे. तर तांदूळ पण संपत आलेले, तर तांदूळही मी सांगितलेलं आईने दिलेले, तर ते तांदूळ पण काढायचे होते, गहू पण काढायचे होते. तर त्यामुळं मग तेच त्यांचं चाललेलं. तर बऱ्यापैकी सगळं काढून मग धान्याची पावडर पण घालून बाकीचं धान्य ठेवलं, त्याच्यामध्ये आमचा बराचसाच वेळ गेला. तर मग मी काल सांगितलं की डॉक्टरांनी सगळं जे काय काय सांगितलं, तर त्यासाठी मग मी इथं मोड पण भिजायला घातलेले आहे रात्री. तर आता हे छान रात्रभर व्यवस्थित भिजले आणि हे सकाळीच काढून ठेवायला पाहिजे होतं, पण मी झोपले दुपारी, तर त्यामुळं मी हे काढलं नाही. आता काढून ठेवते हे सगळं व्यवस्थित. आणि मोड कसे आणायचे ह्याचा एक व्हिडिओ मी वेगळा बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटला एंड स्क्रीनला देते मी, तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की पहा.
तर हे सगळं मग नंतर बांधून वगैरे ठेवलं आणि संध्याकाळचा स्वयंपाक मग परत ते थोडंसं चपातीचं पीठ राहिलेलं तर ते चपाती पण लाटून घेतल्या आणि एक दोन भाकरी पण बनवली. तर सगळं असं जास्त स्वयंपाक पूर्ण सगळं वेगवेगळं झालेलं. आमटी पण बनवून ठेवली, फक्त भात नाही बनवला आणि ह्याचीच आमटी बनवली, शेवग्याची आमटी बनवली आणि मॅगी बनवलेली स्वयंपाकामध्ये. तर हे बनवण्यातच खूप वेळ गेला. नंतर पाणी आलं तर त्यामुळं पाणी आलं की मग त्याच्यामध्येच एक अर्धा तास एक तास त्याच्यामध्ये जातो, तर त्यामुळे व्हिडिओ पण नाही बनवला. आणि मग नंतर जेवायला पण मला उशीर झाला खूप, 10 10:30 वाजतातच पाणी आलं की. तर आजचं हे होतं शेड्यूल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.